हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे हे थंबनेलने थंबनेलनुसार तुम्हाला तर कळलंच असेल. तर तो व्हिडिओ खूप व्हायरल होतो आहे, तर म्हणलं चला आपण हे करूया आणि ट्राय करू, कारण का त्याला जास्त सामानही लागत नाही, घरातल्या गोष्टीनेच होते. तर म्हणलं चला बघूया. त्या अगोदर मी सर्व घरातली कामं आवरून बसली आहे आणि इथे बघा, तनूला एकदम शांत असं झोपवले, आंघोळ घातली तिला आणि शांत अशी झोपली आहे ती. आणि मग ती जर जागी असेल आणि मला काही गोष्टी करायच्या असतील तर अजिबात म्हणजे अजिबात जमत नाही, कारण का ती एवढा गोंधळ घालते आणि व्हिडिओ तर बन बनतच नाही जास्त करून. त्यामुळे मग मी तिला असं झोपूनच काहीतरी करायला बोलते. आणि जे ज्यांच्याकडे असं लहान बाळ आहे त्यांनाच माहिती असतं की ते स्ट्रगल खरं काय आहे ते. बाळाला समजून सांभाळून घरातले सगळी कामं करायचे आणि पर्सनल काही गोष्टी करायच्या असतील तर लहान बाळ असेल ना अजिबात होत नाही. सल्यूट आहे त्या आयांना, <laughs> खरंच खोटं नाही सांगत आहे. आणि ठीक आहे, तर त्या अगोदर माझं एक पार्सल आलं आहे मीशोवरनं. मी ऑर्डर केली होती साडी जे की आहे, तर ते आधी अनबॉक्सिंग करू, मग नंतर बाकीचा व्हिडिओ तयार करू. चला बघू.
तर चला, इथे मी साडी ऑर्डर केली होती, माझं आत्ता पार्सल आलं आहे, तर त्या अगोदर मी अनबॉक्सिंग करून घेते. आणि मी ब्लॅक कलरची साडी मागवली होती. कडेला तुम्हाला पूर्ण साडीचा फोटो दाखवेल. तर ह्याचं कापड असं मऊ असं आहे, म्हणजे कॉटनमध्ये ऑर्डर केली होती, पण असे कडक नाही आहे जास्त, चोपून राहण्यासारखी साडी आहे आणि ट्रान्सपरंट आहे पण जास्त नाही आहे, इझिली वेअर करता येणारी अशी साडी आहे आणि मला आवडली. तर चला, हेचा ना मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर हे असा ब्लाऊज आहे त्याचा, बुट्ट्यामध्ये आहे ब्लाऊज आणि पूर्ण ब्लॅक कलरमध्येच मी ऑर्डर केली होती, माझ्याकडे ब्लॅक कलर नव्हता त्यामुळे. तर इथे बघा मिरर वर्क आहे ते छोटे छोटे आणि फ्लावरचे असे बुट्टे आहेत आणि कडेला असे मोठी काठ आहे, तर मस्त वाटते मोठी डिझाईनची काठ. तर इथे मी तनूला वरती झोपले, त्यामुळे मला खाली बसूनच हे करावं लागणार. वरती जर बसायला थोडा आवाज आला तर तनू उठणार आहे, त्यामुळे खाली बसलेलंच परवडतं आहे मला. तर चला, इथे मी एकदम थंड असं पाणी घेतलं होतं आणि गावरान तूप घेतले, गाईचं आहे, तर पाहू शकता. तर इथे मग मी घेतलं, तर त्यामध्ये आता मी पाणी ओतून चांगलं असं राऊंड राऊंडमध्ये ते फिरवणार आहे आणि जसं जसं फिरवेल तसं तसं कलर चेंज होतो असं मी पाहिलं होतं. तर ट्राय करणार होते, त्यामुळे मग चला बघूया आपण कसं कसं होतं आहे ते.
तर इथे मी बघा दहा वेळा असं राऊंड राऊंड केलं, जसं जसं तसं तसा कलर चेंज व्हायला लागला. आणि ह्यातलं जसं फिरवचाल त्यानंतर पाणी ते बाजूला काढून दुसरं पाणी ओतूनच मग फिरवणार आहे. तर बघा इथं फिरवत फिरवत चाळीस पन्नास वेळा झालं, पण तोपर्यंत माझी तनू उठली. आता तनूला कपडे वगैरे घातले ते. आता इथे बघा ते मला सारखी डिस्टर्ब करणारच आहे, त्यामुळे तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. सध्या बाळ असणं सोबत आणि हे व्हिडिओ वगैरे करणं हे अशक्य आहे. तर कशी ओरडते तुम्ही पाहिलं असाल, तिचा काही ना काही चालूच आहे गप्पा गोष्टी, तर ते बघत बघत आपण करूयात. तर हे तर मी पूर्ण असं फिरून फिरून माझा पूर्ण हात दुखायला लागला होता. जर तुमच्या मदतीला कोण असेल तर एकदम बेस्ट पर्याय आहे, पण एकटीला खूप वेळ जातो आहे. तर इथे बघा मी ऐंशीच्या आसपास वेळा फिरवला असेल हे, आणि भरपूर वेळा फिरवून फिरवून पाणी वेगवेगळं काढून त्यातनं वेगवेगळं थंड टाकून हे केलं आहे. आणि इथे शेवटचं लास्ट राऊंड आहे माझा, शंभरवा राऊंड फिरून झाला आहे. तर इथं रेडी आहे हे. तर मी हे एका ह्याच्यात काढले डब्यात, जे की आपण एवढं श्रीमंत नाही आहे की वेगवेगळे कंटेनर घेऊन येऊ. आपण मिडल क्लास म्हणलं श्रीखंडाचा डब्बा एकदम बेस्ट आहे. तर चला मी हाताला लावून बघते. ॲब्झॉर्ब लगेच होते हे, आणि आयुर्वेदिक असल्यामुळं, प्युअर असल्यामुळं बेस्ट आहे. लहान मुलाला तर अजून चांगलं जमेल.
तर moisturizer तयार झाले फायनली. तर कसा वाटला नक्की सांगा. तर माझा असा अंदाज आहे की मिक्सरमध्ये डायरेक्ट फिरवलं तर परवडेल नाही का, हात खूप दुखतो आणि बराच वेळ गेला, तास तास दीड तास गेला मला ते पूर्ण करायला, कारण का ते थिकनेस वगैरे येणं गरजेचं होतं, नाहीतर त्याचा कलर चेंज दुसऱ्या तिसऱ्याच फेरेला म्हणजे पूर्ण झाला होता. तर इथे बघा तनू उठली तर ती एवढा त्रास देत होती, त्याच्यामुळे अजून जास्त हे झालं. तनू, ए तनू, काय करती ग पिल्लू, का करती? बाय बाय कर, बाय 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 कर, तू बाय बाय कर ना. आम्ही आता खाण्यात बिझी. तर चला बाय बाय, इथंच ब्लॉग संपवते. कसा वाटला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.